वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याची विक्री प्रक्रिया त्वरित थांबवण्यात यावी व कार्यक्षेत्रातील लोकप्रतिनिधींनी मंत्रालय स्तरावर शासन दरबारी सर्वपक्षीय बैठकींचे आयोजन करण्याची मागणी देवळा येथील पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी मविप्रचे संचालक विजय पगार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष पंडितराव निकम, कामगार युनियनचे अध्यक्ष विलास सोनवणे, अरुण सोनवणे, हिरामण बिरारी उपस्थित होते. वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे राज्य सरकारी बँकेचे 104 कोटी रुपये व्याजासह परतावा देणे बाकी असल्याने 19 जून रोजी कारखाना विक्रीची निविदा काढली असून निविदेत 162 कोटी 44 लाख 70 हजार रुपये किंमत ठरवण्यात आली. त्यात कामगार देणी, शेतकरी व्यापारी देणी, कामगारांचे प्रॉव्हिडंट फंड इत्यादी निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरेदीदाराने त्यांच्या सोयीने देणे आहे. सदरचा प्रस्ताव म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, कामगार यांना मान्य नसून या कारखान्याची विक्री होऊ नये याकामी स्थानिक आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी पुढाकार घेऊन शासन दरबारी बैठक बोलवावी व सदर प्रक्रिया बंद करून पुन्हा भाडेतत्वावर देण्यात यावा अशी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
संदर्भात पत्रकार परिषद घेत आहे. कैलासवासी ज्ञानदेवदादांनी वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड विठेवाडी 4-3 लोकप्रतिनिधींना विरोध करून हा कारखाना उभा केला वसंतदादाच्या माध्यमातून. आज दादांचा काळ गेला, त्याच्यानंतर एक वर्ष शशीभाऊंचा गेला, त्याच्यानंतर शांताराम तात्यांचा 10 वर्ष गेला, DS बाबांचा 10 वर्ष गेला, JD पवारांचा 5 वर्ष गेला. त्याच्यानंतर कारखान्याचं खऱ्या अर्थाने अधोगती झाली. ज्यांनी शासन दरबारातून सत्तेचा वापर करून आणि प्राधिकृत मंडळमध्ये आले त्यांना तो व्यवस्थित चालवला न आल्यामुळे आज तो भाडेतत्वावर द्यायची वेळ आली. त्यावेळेला मी विरोध केला होता, भाडेतत्वावर देऊ नका, तुम्ही कोणतरी चालवा. त्यावेळेचे जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन तिथं हजर होते. मी सांगितलं तो माणूस अभिजित पाटील इथे येऊन चालवायला येईल तर तुम्ही कोणी का चालवत नाही? तर केदा पाटील उठले, म्हणे बापू म्हणत असाल तर मी चालवतो. तर सगळ्या देवळाच्या समोरच्या लोकांनी त्यांना बसून दिलं. मग हा द्यायचा विषयच नाही, हे लोकप्रतिनिधी माझ्या सगळ्या 2000 लोकांसमोर बोलले होते. आणि सेम दिवशी 3:30 वाजता मी कुलपं उघडून दिले, माझ्याबरोबर बाकीचे सहकारी होते. आणि 4:30 वाजता मला MSC बँकेतून तो कारखाना 26 वर्षासाठी दिला गेला. पण लोकप्रतिनिधी सगळ्या जनतेसमोर खोटं का बोलले? त्या गोष्टीला आजी माजी सगळेच संचालक चेअरमन होते, शांताराम ताते होते, सगळे होते. हा प्रश्न आला. आणि ज्या माणसाला 26 वर्षासाठी भाड्याने दिला ते 26 वर्षाचं भाडं असं होतं, 5 वर्षासाठी 1 कोटी भाडं, टॅगिंगप्रमाणे 100 रुपये, आणि पुढच्या इतर याच्यासाठी 1.5 कोटी भाडं होतं. तो माणूस ऊस असताना कारखाना सोडून निघून गेला 5 वर्षानंतर. मग तर कारखाना काय पुढे? मग आम्ही बँकेशी शासनाची झगडलो आणि बँकेला टेंडर काढायला भाग पाडला अजितदादांच्या माध्यमातून.
भाडं असं केलं, जो 1 कोटी भाडं असताना सोडून पळून गेला तर बँकेने कारखान्याचे 3 टप्पे केले. आता ऊस नाही, पहिल्या सीझनला 2 कोटी भाडं, दुसऱ्या सीझनला 3 कोटी भाडं आणि तिसऱ्या सीझनपासून 6 कोटी भाडं आणि कोजन आणि आसवनीचं भाडं आणखी आलं. म्हणजे तिसऱ्या वर्षी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर चालवायला घेईल त्याला 10 कोटी भाडं द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे कोणीच आलं नाही. आणि बँकेने हे पाहिलं आता कोणी घेत नाही, तिथं कोणी इच्छुक असेल काय असेल, मी त्यांच्या संदर्भात बोलत नाही. मग तर बँकेने टेंडर काढलं. मग ज्या वेळेला बँकेचं कर्ज ॲक्च्युली व्याजासह 105 कोटीचं आहे आणि 500 कोटीची सभासदांची प्रॉपर्टी आहे, मग मालक कोण आहे? बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं संचालक मंडळ तुम्ही निवडून दिलं, मग त्यांनी तो निर्णय घेतला, हे सगळं बरोबर आहे. जे संचालक मंडळ निवडून गेलं होतं ते आता कारखान्यावर संचालक कोणीच नाही. ते प्राधिकृत मंडळमध्ये ते आम्ही निवडून दिले नाही, ते शासन माध्यमातून बँकेने आणि शासनाने त्यांच्या सोयीने केले. आता अधिकार सभासदांचा आहे. सभासद हे कारखान्याचे मालक आहेत, तो निर्णय घेतील, कारखाना विक्री होऊ देणार नाही. माझा अनेक हजारो सभासदांची आणि 5-6 संचालकांची आजी माजीची भेटी झाल्या. विक्रीबद्दल तुमचं काय म्हणणं? आम्ही तुमच्याबरोबर, आम्ही विक्री होऊ देणार नाही. माझं आजही तेच मत आहे. माझा जो पहिला प्रस्ताव होता, जो सगळ्यात चांगला प्रस्ताव होता, जो खरोखर सभासदांच्या मालकीचा राहिला तर 5 गटांमधले 2-2 माणसं ऊस उत्पादक ज्यांची प्रॉपर्टी जरा बरी आहे त्या लोकांना टाकायचं, 2 कर्मचारी घ्यायचे आणि बँकेचे कोण अधिकारी असतील त्यांनी यावं. आणि तो कारखाना आहे तो राहिलेला अभिजित पाटीलचा करार तसा, मग बँकेने तो का दिला? मग आता बँक का वाढवते हा प्रश्न माझा आहे. म्हणजे बँकेला तो मोडीत काढायचा का शासनाला मार्फत कोणाचा मोडीत काढायचा हा माझा प्रश्न आहे. मग ज्या वेळेला तुम्ही त्या कोटीने फक्त आम्हाला उरलेला करार आमच्या नावावर द्या, 5 वर्षात आम्ही कारखाना रेग्युलर करून देतो, नाही रेग्युलर झाला तर आमच्या प्रॉपर्ट्या सरळ बँकेने विकून टाका, हे अधिकार आम्ही आत्ता लिहून देतो. आणि 5 वर्ष 5 लाखाच्या पुढे गेला करार का झाला कारखाना रेग्युलर ना, ट्रेसिंग झालं तर तो ते पत्र मला बँकेने परत पाठवलं की आम्हाला तसा प्रस्ताव मान्य नाही. मग हा प्रकार केला. आता राहिलेला त्यांनी 2 वेळा टेंडर काढायचा प्रयत्न केला. टेंडरवाले बिचारे 8 पार्ट्या आल्या, त्यांनी तर 9 पार्ट्या आल्या, त्यांनी पाहून घेतलं की एवढं भाडं द्यायला कुठून द्यायचं. मग आता बँकेने दुसरा प्रस्ताव कोणीतरी असेल घेणार माझ्यासारखं इच्छुक, नितीनच्या नावावर घ्यायचा आणि मग माझी पार्टनरशिप, असा सुद्धा मी माझा डायरेक्ट आरोप आहे. त्यांनी पुढे येऊन सांगावं आम्ही त्याच्यात इंटरेस्ट नाही, आणि त्यांनी याच्यासाठी खांद्याला खांद्याला हो कारखाना आमचाही विक्री होऊ देणार नाही, ते का येत नाही? या बातम्या त्यांनी पाहिल्या नाही का? कार्यक्षेत्रामध्ये या बातम्या केल्या ना, विक्री होऊ देणार नाही असं, मग त्यांची पण जबाबदारी आहे ना. मग कोण मी काय अर्थ धरू? कुठल्याही परिस्थितीत विक्री होता कामा नये. सभासद आमच्याबरोबर आहे.
आजी माजी संचालक बी आमच्याबरोबर आहेत, त्यांनी आमच्या खांद्याला खांद्याला लावून शासन दरबारी जावं, हा करार रद्द करा, भाडे तत्वावर द्या, नाही तर मग आपण चालू सगळे मिळून. तुम्ही आहेतच ना सगळे, सगळ्यांचा जेव्हा असेल त्यावेळेला सगळ्यात चांगलं राहील. विक्री होऊ देणार नाही, झाली तरी मी स्वतः वैयक्तिक सांगतो, मी बांधावर राहतो, कामकाज करू देणार नाही. कारखाना सुरळीत चालला पाहिजे, कामगारांची रोजीरोटी झाली पाहिजे. त्या बिचाऱ्यांचा काय विषय, एकेकामागे 4-4 5-5 परिवार आहेत. एक 500 कामगारांमागे 2500 लोकांचा उदरनिर्वाह, त्यांनाही मुलं आहेत, बाळं आहेत, आईवडील आहेत, लग्न आहेत, येव आहे, शिक्षण आहे ना. बातम्या पाहिल्या, त्यांनीसुद्धा या बाबतीत सहकार्य करावं, सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून विक्री थांबवावी आणि भाडे तत्वावर द्यायला आमची काही अडचण नाही, किंवा आपण सगळे मिळून चालू.
देवळा सटाणा आणि मालेगाव तालुक्याचं कार्यक्षेत्र, प्रमुख अर्थकारण आणि वैभव असं सगळ्याचं मिश्रण असलेला वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना राज्य सहकारी बँकेने बेकायदेशीररित्या विक्रीला काढला आहे. ही पूर्ण निविदा प्रक्रिया बेकायदेशीर आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. निविदे प्रक्रियेमध्ये अनेक त्रुटी आहेत, त्या त्रुटी आम्ही बँकेच्याही लक्षात आणून दिलेल्या आहेत, शासन स्तरावर लक्षात आणून दिलेल्या आहेत. यामध्ये कार्यक्षेत्रातील चारही तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा आणि मंत्रालय स्तरावर एक स्वतंत्र बैठकीचं आयोजन करून कारखाना विक्रीपासून वाचवावा आणि भाडेतत्वावर द्यावा याच्यासाठी प्रयत्न करावेत, असं प्रामाणिक आवाहन आम्ही त्यांना करतो आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणावर टीका टिप्पणी करण्याचा आमचा उद्देश नाही. लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये लक्ष घालावं ही कळकळीची आमची विनंती आहे.
स्वर्गवासी ज्ञानदेवदादा देवरे ह्या शेतकरी पुत्राने अथक परिश्रमातून उभं केलेलं कसमादे परिसरातल्या शेतकऱ्यांचं स्वप्न म्हणजे वसंतदादा सहकारी साखर कारखाना. या वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची विक्री होऊ नये आणि ज्ञानदेवदादांचं आणि शेतकऱ्यांचं स्वप्न कसमादेच्या लोकप्रतिनिधींनी या स्वप्नाची विक्री होऊ देऊ नये एवढी मी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो. आणि तसं झालंच तर याच्यातनं कारखान्याचे सभासद जन आंदोलन उभे करतील. हेही जो विक्री घेणारा असेल त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवून कारखान्या विक्री घ्यावा. घेणाऱ्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी कारखाना घेऊ नये आणि घेतल्यास सभासदांना व शेतकऱ्यांनाही आवाहन करतो की आपल्याला वसंतदादा वाचवण्यासाठी लढा उभा करायचा आहे.
बोलतो आणि थांबतो.
कारखाना लिक्विडेशनमध्ये काढला होता. 17-18मध्ये MEC बँकेने ताब्यात घेतला आणि भाडेपट्ट्याने धाराशिव म्हणून एक पार्टी होती, त्या पार्टी चालवायला दिला. पार्टीने जेव्हा चालवायला घेतला त्यावेळेस कारखाना प्रादेशिक मंडळ, कारखाना कामगार संघटना आणि धाराशिव युनिट नंबर 2 यांच्या त्रिपक्षीय करार झाला होता. त्या करारात नमूद केलं होतं की जेही गळीत होईल त्या गळीतात 50% एका पोत्याला 50 रुपये रॉयल्टी द्यायची एका वर्षासाठी, दुसऱ्या वर्षाला 100 रुपये रॉयल्टी द्यायची. अशा पद्धतीने ही रॉयल्टी जुने जे कामगार कमी झालेले, ज्यांची ग्रॅज्युटी राहिलेली असे कामगार त्यांचे 35 कोटी रुपये थकलेले वसंतदादा कारखाना, त्या लोकांना देण्यासाठी ही रॉयल्टी द्यायची आणि तत्रात 1.5 कोटी रुपये परत जास्तीचे देणार होते. नंतर काय झालं की त्रिपक्षीय करारात धाराशिव पार्टीने कारखाना 4 हंगाम चालवला, उत्पन्न काढून घेतलं आणि कामगारांचा PF भरलेला नाही, कामगारांचे 5 महिन्याचे पगार थकीत घेऊन पळून गेले इथनं आणि ग्रॅज्युटी राहिली, कामगारांचे बोनस, जादा कामाचे पैसे आणि जुन्या लोकांची ग्रॅज्युटी आणि ज्यांनी काम केलं धाराशिव कारखान्याच्या काळात त्या लोकांचं त्यांनी फायनली दिलेलं नाही अजून. तर अशा प्रकारे ह्या करारात MEC bank मध्यस्थी, आम्ही MEC बँकेकडे 4-5 वेळा गेलो, वारंवार बँकेला सांगितलं की तुमच्यात त्रिपक्षीय करार झालेला आहे, तुम्ही याला बंधनकारक आहेत, बँडेड आहेत, आमचे पैसे तुम्ही काढून द्या. MEC बँकमध्ये त्यांनी MEC बँकेने आम्हाला अशी उडवाउडवीची उत्तर दिली, त्यांनी आमचेच भाडं दिलं नाही म्हणे. असं सांगितल्यानंतर आम्ही धाराशिव पार्टीकडे पंढरपूरला गेलो, 2 वेळा गेलो तर त्यांना बोललो, त्याचे मालकांना सांगितलं, अहो तुम्ही काम करून घेतलं, उत्पादन काढलं, उत्पादन बिसलेरीचं ते अल्कोहोल विकलं, बगॅस विकला, वीज विकली, वीज बी 3 ते 4 कोटीची वीज विकली आणि लाखो रुपये कोट्यावधी रुपये तुम्ही कमवले, साखर विकली आणि मोलॅसिस विकलं आणि आमच्या कामगारांचे पगार का देत नाही तुम्ही? तर आम्ही 5 पगार घ्यायला आमचे जे देणी घेणी आहेत कारखान्याकडे ती घेण्यासाठी आम्ही 10-12 कामगार गेलो होतो. तर गेल्या रात्री आम्हाला ते धाराशिवचे अभिजित पाटील म्हणून जे होते चालवणारे चेअरमन, ते रात्री 1 वाजता भेटले आणि 1 वाजेला त्यांनी सांगितलं, त्यांनीही उडवाउडवीचे उत्तर दिले आम्हाला की आमच्याच कारखान्याकडे माझं 70 कोटीचं माझं नुकसान झालं तर मी कोणाकडे मागायचे, असं उडवाउडवी उत्तर दिलं आणि नकार दिला त्यांनी आमचे पैसे द्यायला. तर आमचा याच्यात एकच उद्देश आहे, कारखाना चालला पाहिजे. कारखाना सभासदांचा 25,000 सभासदांचा कारखाना आहे, एक 700-800 कामगार काम करतात, त्यांच्या मागे 3-3 4-4 परिवार, 3 ते 4 हजार कामगारांची रोजीरोटी बंद पडली. आज कामगार मेटाकुटीला आलेला आहे कारखाना बंद पडल्यामुळे. परिसरातल्या शेतकऱ्यांना ऊस पिकवायचा आहे, शेतकऱ्यांना ऊस लावायची तयारी, पण कारखाना बंद असल्यामुळे कोणाला घालायचा ऊस, म्हणून शेतकरी ऊस लावत नाही. शेजारी एक कारखाना आहे द्वारकाधीश म्हणून, ते वेळेवर ऊस तोडत नाही, 14, 13, 14 महिन्याचा पिऊस तर त्याच्यामुळे देत नाही. माझं एकच म्हणणं आहे, हा कारखाना कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत चालू झाला पाहिजे. हे मोठं वैभव आहे उत्तर महाराष्ट्रात. आजही कारखान्याचं बसा का चाक फिरलं तर उत्तर महाराष्ट्रातला एक नंबर वसंतदादाच कारखाना असा आहे की तो एक नंबर. त्याच्यामुळे आमचे तर कामगारांची कळकळ आहे की हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत एक पेन प्रकारे चालला पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, एवढं बोलून आहे.